नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांपासून सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांच्या लग्नाच्या चर्चा सोशल मीडियावर चांगल्याच रंगल्या आहेत. अभिनेत्री पूजा बिरारी हे नाव प्रचंड चर्चेत आहे, कारण पूजा लवकरच बांदेकरांची सून होणार आहे. आदेश बांदेकरांचा मुलगा सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी हे लग्नबंधनात अडकणार आहेत. पूजा सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत ती मंजिरीची भूमिका साकारत आहे. मंजिरी आणि रायाची लव्ह स्टोरी मालिकेमध्ये दाखवण्यात आलेली आहे. दरम्यानच खऱ्या आयुष्यात तिने सोहमच्या बाबतीत पहिल्यांदाच तिची प्रतिक्रिया दिली आहे. नुकताच एका मुलाखतीत पूजा बिरारीला खऱ्या आयुष्यात तुझा जोडीदार कसा आहे असं विचारण्यात आलं. ही बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती असं तिला विचारण्यात आलं. खऱ्या आयुष्यातील तुझा जोडीदार तितकाच ऑनस्क्रीन रायासारखा तापट आहे की शांत आहे, यावर तुला काय म्हणायचंय असा प्रश्न पूजाला विचारण्यात आला. यावर पूजा थोडीशी लाजली आणि म्हणाली की मी इतक्यात काहीच बोलणार नाही. पूजा त्यावर म्हणाली, ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी सेटवर झोपले होते, कारण खूपच व्यस्त शेड्यूल चालू असल्यामुळे मला सेटवरच झोप लागली होती. उठल्यावर बघितलं तर भरमसाठ मेसेज आणि मिस कॉल आले. इतक्यात मला काही बोलायचंच नाहीये, हळूहळू सर्व कळेलच अशी प्रतिक्रिया पूजाने सोहमबद्दल दिली आहे. तर येत्या डिसेंबरमध्ये सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी यांचं लग्न होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर मंडळी, तुम्हाला सोहम आणि पूजाची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.